नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रात काम करणारे अनेक कलाकार केवळ अभिनयापुरतेच स्वतःला मर्यादित न ठेवता वेगवेगळ्या क्षेत्रात आपली ओळख निर्माण करताना दिसत आहे. अनेक लोकप्रिय अभिनेत्रींनी अभिनयासोबतच उद्योजकतेच्या क्षेत्रात यशस्वी पाऊल टाकलं आहे, ज्यामध्ये काही कलाकार अभिनयासोबतच व्यवसाय, स्टार्टअप, फॅशन, ब्युटी आणि इतर क्षेत्रात कलाकार आपलं नशीब आजमावत आहे. आता या यादीत आणखी एका अभिनेत्रीचं नाव जोडण्यात आलं आहे, ते म्हणजे दिवंगत ज्येष्ठ अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची कन्या स्वानंदी बेर्डे. स्वानंदी बेर्डेने नुकतंच व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करत स्वतःचा ज्वेलरी ब्रँड सुरू केला आहे. विशेष म्हणजे या ब्रँडच्या नावामागे तिची भावनिक नाळ जोडलेली आहे. स्वानंदीच्या ज्वेलरी ब्रँडचं नाव कांतीप्रिया असं आहे. वडील लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या नावातील कांत आणि आई प्रिया बेर्डे यांच्या नावातील प्रिया हे दोन्ही शब्द एकत्र करून तिने आपल्या ब्रँडला हे अनोखं आणि अर्थपूर्ण नाव दिलं आहे. स्वानंदी बेर्डे हिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती मराठी प्रेक्षकांच्या मनामध्ये आपलं अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री स्वानंदी बेर्डे आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.